नमस्कार मैत्रिणींनो, श्री गणेशा ऑल कंटेंट चॅनलमध्ये सर्व मैत्रिणींचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला अठ्ठावीस साईजच्या फोर टक्स ब्लाऊजची कटिंग दाखवणार आहे. तर हा पेपर घेतलेला आहे. तर आता आपल्याला मागच्या भागाची कटिंग करायची आहे अगोदर. तर इथं आपण सिंगल पेपर घेतलेला आहे. सर्वात आधी आपल्याला पूर्ण उंची टाकून घ्यायची आहे. पूर्ण उंचीमध्ये एक इंच प्लस करून घ्यायचं आहे, म्हणजे तेरा आहे तर सॉरी बारा आहे, त्याच्यामध्ये एक इंच प्लस करून मी तेरा घेतलेले आहे. आता इथं आपण एक कमरेची लाईन ओढून घेऊ. आता शोल्डर आपल्याला इथं पाच इंच ठेवायचं आहे अठ्ठावीस साईजसाठी आणि मुंडा इथं सव्वा पाच घेत आहे. इथून चेक करायचं आहे पाच इंच आहे की नाही ते शोल्डर एवढं. आणि इथं छातीचा चौथा भाग सात इंच अधिक दीड किंवा दोन इंच घेऊ शकता. तर इथं मी दीड इंच घेतलं. आता ही मुंड्याची लाईन जोडून घ्यायची आहे. ही छातीची लाईन आहे. आता ही लाईनसुद्धा जोडून घ्यायची आहे आपल्याला. तर इथून आपल्याला मागच्या मुंड्यासाठी सव्वा इंच घ्यायचं आहे. तर आपला गळा हा थोडा डीप आहे. इथं मध्य केलेला आहे मुंड्याचा, तिथं पॉईंट दिला. डीप गळा असल्यामुळं थोडंसं आतमध्ये घ्यायचं आहे पाव इंच. अशी तिरकी रेष मारून घ्यायची आणि तिथून आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. जर तुमच्या काखेत चुन्या येत असतील तर इथंसुद्धा दोन रेषा एवढं खाली घ्यायचं आहे. बघू शकता या पद्धतीने. असं केल्याने तुमच्या काखेत अजिबात चुन्या येणार नाहीत. तर इथं आपला गळा आहे नऊ इंच मागचा गळा, त्याच्यामध्ये अर्धा इंच प्लस करून मी साडेनऊ घेतलेला आहे. खाली अडीच रुंदी सॉरी अडीच इंच गळा रुंदी घेतली आणि वर सव्वा वर दोन इंच घेतलेले आहे. आता अशा पद्धतीने इथं चौकोन बनवून घ्यायचा आहे आणि आवडीनुसार गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. इथं मी गोल आकार दिलेला आहे. इथं मागचा टक्स आपल्याला चार इंचावर ठेवायचा आणि उभा सुद्धा चार इंचच घ्यायचा आहे. दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंच घेऊन एक इंचाचा उभा टक्स आपल्याला इथं मारून घ्यायचा आहे या पद्धतीने.
आता ही मागच्या भागाची आपली ड्राफ्टिंग झालेली आहे. इथं डीप गळा असल्यामुळे शोल्डर उतरू नये म्हणून आपल्याला अर्धा इंच शोल्डर उतार द्यायचा आहे. तर हे देणं खूप गरजेचं आहे, गळा तुमचा पसरणार नाही. आता हे कट करून घेऊ आपण.
जय श्री राम.
इथं हा आपला मागचा भाग परफेक्ट कटिंग झालेला आहे, बघू शकता. तर आता आपण दुसरा पेपर घेतलेला आहे आणि हा त्याच्यावर पार्ट ठेवून घ्यायचा आहे.
जय श्री राम.
तर हा पार्ट आपल्याला जसा आहे तसा इथं आखून घ्यायचा आहे. तर आता मी हा पार्ट आखून घेत आहे. खूप सोपी कटिंग आहे मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण पहा, कुठेही स्किप करू नका. नवीन शिकणाऱ्यासाठी खूप उपयुक्त आहे, छोट्या छोट्या टिप्स आहेत. इथून अर्धा इंच आपल्याला समोरच्या मुंड्यामध्ये कमी करून घ्यायचं आहे, बघू शकता. खाली अर्धा इंच आपल्याला वाढून घ्यायचं आहे समोरच्या भाग क्रॉसपट्टीसाठी. आणि इथं हा दोन इंचाची गळा रुंदी, समोरचा गळा आहे पाच इंच सॉरी साडेपाच इंच, त्याच्यामध्ये अर्धा इंच प्लस करून सहा घेतलेला आहे. गळा रुंदी अडीच घेतलेली आहे खाली. आणि अशा पद्धतीने इथे चौकोन बनवून गळ्याला गोल आकार देऊन घेतला आहे. तर इथं आपल्याला अडीच इंच घ्यायचा आहे आणि समोरच्या बाजूला आपल्याला इथं साडेतीन इंच घ्यायचा आहे. अशा पद्धतीने क्रॉसपट्टीला आकार देऊन घ्यायचा आहे.
अशा पद्धतीने क्रॉसपट्टीला आकार देऊन घ्यायचा आहे.
हुकापासून आपल्याला इथं पावणे चार इंच घ्यायचं आहे.
आणि वर दीड इंच घ्यायचा आहे. आता गळ्यापासून क्रॉसपट्टीपर्यंत निम्म करायचं आहे आणि इथून सव्वा इंच घ्यायचा आहे. इथून सुद्धा सव्वा इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे आणि वरचा पॉईंट सव्वा दोन इंच घ्यायचा आहे. आता ही इथं जोडून घ्यायचा आहे वरचा पॉईंट आणि हा पॉईंट मध्यावर आणि हा एक इंच वर घेऊन इथं जोडून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने हे आपले चारही पॉईंट निघालेले आहेत, बघू शकता. इथं अर्धा अर्धा इंच घेऊन हा एक इंचाचा टक्स आपल्याला इथं तयार करायचा आहे. आणि या तिन्ही पॉईंटला आपल्याला फक्त दोन दोन रेषाचं मार्जिन देऊन घ्यायचं आहे अशा पद्धतीने. तर हे झाले आपले चारही टक्स. आता आपल्याला खाली जे एक इंच टक्ससाठी घेतलं ते समोर एक इंच इथं वाढून घ्यायचं असते आणि इथं जे घेतलेलं टक्ससाठी शिलाईमध्ये जाते त्याच्यामुळे अर्धा इंच घ्यायचा आहे वरच्या भाग बाजूला. आता इथून जोडून घ्यायचं आहे. क्रॉसपट्टीमध्ये आपल्याला वाढवायचं नाही, लक्षात ठेवायचं. आता कट करून घ्यायचं आहे. बघू शकता ही झाली क्रॉसपट्टी. आता आपण गळा कट करून घेऊ. एकदम परफेक्ट कट कटिंग आहे मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप करू नका. तर बघू शकता इथं आपली दोन्ही भागाची कटिंग एकदम परफेक्ट झालेली आहे. आता हा गळा कट करून घेऊ मागचा आणि इथं शोल्डर उतारसुद्धा कट करून घेऊ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.